कारण आकाश कार्तिक काय सांगतात, आकाश कार्तिक गुण गाती, आकाश कार्तिक गुण गाती, असा कान्होबा जाती, त्याच्या पुढे नाही चालत जाती, असा कान्होबा जाती. पुढे नाही चालत जाती, असा कान्होबा जाती, त्याच्या पुढे नाही चालत जाती, असा कान्होबा जाती, त्याच्या पुढे नाही चालत जाती, असा कान्होबा जाती. आदेश. खास आता गुरु साठ गाणं, माझं हिट असलेलं गुरुचं गाणं. आणि नाथ संप्रदाय हा गुरु संप्रदाय म्हणजे गुरु परंपराची ही पद्धत आहे. दत्त महाराजांचे सर्व शिष्य आपले दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्यांच्यापासून, दत्तप्रभूंपासून आणि आदिनाथ महादेवांपासून ही परंपरा चालू आली गुरु शिष्याची. तर त्या गुरु शिष्याचंच माझं हिट असलेलं गाणं, तेच गाणं सादर करतो. कानिफनाथांचे गुरु म्हणजे दादा गुरु अग्निपुत्र जालिंदरनाथ. तर आता बरेचसे नाथ भक्त आहे, सगळ्यांना गुरु असेलच आहे का नाही, म्हणून सांगायचंय. जीवाला वाळून टाकावा वाटतंय, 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 असा गुरु मी केला. माझं हिट असलेलं गाणं. जीवाला वाळून टाकावा वाटतंय, वाटतंय, असा गुरु मी केला. जीवाला वाळून टाकावा वाटतंय, असा गुरु मी केला. कसा बघा उद्धार आमचा झाला ओ झाला, बघा उद्धार आमचा झाला ओ झाला, बघा उद्धार आमचा झाला ओ झाला. कसा आर्मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. असा गुरु आम्ही केला, असा गुरु आम्ही केला. कसा केलाय गुरु? बघा उद्धार आमचा झाला ओ झाला, बघा उद्धार आमचा झाला ओ झाला. आणि असं तसं नाही, आमचे गुरु बघा सगळे कसे. अरे मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
अहो लाखात एक माणूस नेक भेटलाय असा गुरु, गुरु कसा भेटलाय? अहो लाखात एक माणूस नेक भेटलाय असा गुरु. अहो अर्थ नव्हता ह्या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू. माझ्या धरून तो हाताला कान मंत्र मला तो दिला, माझ्या धरून तो हाताला कान मंत्र मला तो दिला. बघा उद्धार आमचा झाला ओ झाला, बघा उद्धार आमचा झाला ओ झाला. मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा गुरु कसा असतो, गुरुची माया कशी असते. आवा जवळ घेऊन लेकरा परी मार्ग मला दाविला, आवा जवळ घेऊन लेकरा परी मार्ग मला दाविला. जसे आई वडील आपले पहिले गुरु आहेत, त्यानंतर मग आपण शाळेत जातो ते आपले गुरु असतात, त्यांच्यापासूनच आपलं अस्तित्व सुरू असतं. म्हणून सांगतो, आव जवळ घेऊन लेकरा परी गुरुन मार्ग मला दाविला, अन तवापासून गुरुला माझ्या काळजात ठेविला. अरे काळजात ठेविला गुरुला, काळजात ठेविला. अव सत्याचा मार्ग दावून मला ज्ञानाचा पाजलाही प्याला, सत्याचा मार्ग दावून मला ज्ञानाचा पाजलाही प्याला. बघा उद्धार आमचा झाला ओ झाला, बघा उद्धार आमचा झाला ओ झाला. मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
आपल्या मंदिरात कोण कोण जात? सकाळी आणि संध्याकाळी कोण कोण जात मंदिरात? हा, काय झालंय? कोण कोण जातंय आपल्या मंदिरात विचारलंय, हात वर करा भाऊ. अरे बापरे, बरेचसे जण जात आहे. असं नका करू. आपल्या गावात एवढं मोठं चैतन्य स्थान आहे म्हणजे कानिफनाथांचं, तर आपण रोज सकाळ संध्याकाळ देवाच्या वतीला जायला पाहिजे. म्हणून सांगतो, आव सांज सकाळी गुरुच्या माझ्या चरणाशी मी जातोय. आणि ब्रह्मा विष्णू आणि महेशा गुरु मध्ये पाहतोय. बरं, आता उद्यापासून सगळ्यांनी जायचं बरं, पण त्या अगोदर सगळ्यांनी गुरु मंत्र म्हणायचा आहे, माझ्यासोबत म्हणायचं आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नेमकं मी वडगाव पानमध्येच आहे ना, हा मग तसाच आवाज येऊ द्या, इकडून मी सगळ्यांनी येऊ द्या. सगळ्यांनी म्हणायचं आहे का शाळेत सरांनी आणलं म्हणून म्हणायचं नाही, तसं काही नाही ना. आपण गुरुमंत्र जर म्हणलो तर तो कानिफनाथांपर्यंत, आज धर्मनाथ बिजनेबग त्यांच्यापर्यंत पोहोचल, म्हणून सगळ्यांनी म्हणायचंय गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू. टाळ्या वाजून म्हणायचंय गुरुर ब्रह्मा. अजून एकदा गुरुर ब्रह्मा. नाथांच्या आशीर्वादानं, आशीर्वादानं त्यांच्या कमलेश आकाश छावून गेला. बघा उद्धार माझा झाला झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. सद्गुरु साईनाथ महाराज की. मी पक्क्या गुरुचा चेला. आदेश. गाणं मोजक्यांनाच पटतंय वाटतंय, बाकीच्यांना सरांनी आणलंय म्हणून टाळ्या वाजवला. सगळ्यांनी जोरदार टाळ्या होत्या सगळ्यांनी. गुरुसाठी प्रेमाचं बक्षीस आले, 200 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. हा, आता ज्यांचं ज्यांचं गुरुवर प्रेम आहे ते आता एक एक यायला लागले. वा, राजू दादा यांच्याकडून यांच्या गुरुसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं, धन्यवाद. ज्यांचं ज्यांचं गुरुवर प्रेम होतं त्यांनी यायलाच पाहिजे होतं, पण काय अजून आले नाही, आता यायला लागले. देवांश या बाळाकडून बक्षीस, धन्यवाद. आणि पुढचं आता गुरुचं गाणं धरलं म्हणजे गुरुचंच, माझ्या गुरुचं महाराष्ट्र.